महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडीची. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या वतीने दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण पत्र आलेलं आहे. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित बा विनाविलंब बैठक घेऊन प्रश्न सोडविण्यात यावे, अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून विधानभवन व जिल्हा परिषदवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांची तीव्र निदर्शने. काय आहे बातमी? महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालीलप्रमाणे विनंती करीत आहोत. संदर्भीय पत्रानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढ, दरमहा पेन्शन योजना, दोन हजार वीस व एकवीस या वर्षाचे उन्हाळी सुट्टीचे थकीत मानधन, ग्रॅज्युटी व इतर प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित आहेत. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही, म्हणून आता युद्धपातळीवर या प्रश्नाची चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही आपणास विनंती करीत आहोत, आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने कृती समितीशी चर्चा करून वरील प्रश्नाचे प्रश्न सोडवावे अशी विनंती आहे. जर या बाबतीत निर्णय न झाल्यास राज्यातील अंगणवाडी कर्मचारी राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून विधानभवन व जिल्हा परिषदवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीव्र निदर्शन करतील याची नोंद घ्यावी. आपले विश्वासू एम ए पाटील, सुभाष एम एम, दिलीप उटाणे, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन अंगणवाडी विषयक लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.